नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले चार हजार सातशे चोपन्न क्विंटल जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड येथे अवकालेले पाचशे क्विंटल जास्तीत दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले तीनशे नव्वद क्विंटल जास्तीत दर एक हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले चौदा हजार चारशे सत्तावीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले चौदाशे सत्तर क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी येथे अवकालेले दहा हजार सातशे चौदा क्विंटल जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले तीन हजार सातशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले सहा हजार सहाशे सत्तेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे दोन हजार रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले पाच हजार क्विंटल जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले तेरा हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल.